मोरारजी पेठ भागातील जुनी पोलीस लाईन भाडेकरू सहकारी गृहनिर्माण संस्थेचे चेअरमनपदी अनिकेत व्यवहारे तर सचिवपदी वसंत येळे गुरुजी यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी चेअरमन पदासाठी व्यवहारे यांचा तर सचिव पदासाठी येळे गुरुजी यांचा एकच अर्ज आल्यामुळे त्यांची या पदासाठी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून डी पी सुरवसे यांनी काम पाहिले. यावेळी अरुण देशमुख महाराज, वसंत ढेरे पैलवान, प्राध्यापक मधुकर व्यवहारे, संजय घाडगे, प्रभाकर व्यवहारे, दत्ता भोसले, प्रकाश सुरवसे, पैलवान नामदेव पवार, विकास घाडगे, दत्तात्रय सुरवसे, नागरबाई ढोबळे, लक्ष्मीबाई पावडे आदी संचालकासह प्रशासक शरद नागणे व नवनाथ देवसाने उपस्थित होते. दरम्यान या निवडीबद्दल नूतन चेअरमन व संचालकाचा निवडणूक निर्णय अधिकारी सुरवसे यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.